बिलकुल, हा गुढीपाडवा नवीन हिंदू वर्ष या निमित्तानं आम्ही संकल्प केला आहे. या देशात परिवर्तन झालं पाहिजे, या राज्यात परिवर्तन झालं पाहिजे आणि संभाजीनगरातसुद्धा परिवर्तन झालं पाहिजे. कारण जी हुकुमशाही माजलेली आहे, जे शेतकऱ्याच्या विरोधात, बेरोजगारांच्या विरोधात ज्या पद्धतीनं हे सरकार काम करतं, जाती जाती धर्माधर्मात भांडणं लावण्याचं पाप करतं, मग असे पापी लोक या राज्यात आणि देशात जर काम करत असेल तर त्यांचा राजकीयदृष्ट्या मला वाटतं नायनाट होऊ दे, अशा प्रकारचा संकल्प आम्ही आज गुढीपाडव्याच्या दिवशी केलेला आहे.
प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक होऊन, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेली हे शिवसेना या संभाजीनगरमध्ये रुजली आणि तिथून त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी प्रतिवर्षीप्रमाणे या ठिकाणी गुलमंडीवर गुढी आम्ही उभारण्याचा कार्यक्रम करतो. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वच जण त्या ठिकाणी सर्वच जण आम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणे काम करून जोरदारपणे त्या ठिकाणी शिवसेनेचा हा भगवा झेंडा म्हणजे मशाल, विशाल म्हणजे मशाल जी आमची ती मशाल आम्ही त्या ठिकाणी हातात घेऊन आपली ही जागा, ही लोकसभेची जागा यशस्वीपणे जिंकणार आहोत. आणि म्हणून आज संपूर्ण संभाजीनगरवासी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, मराठवाड्यातील नागरिकांना, महाराष्ट्रातील नागरिकांना शिवसेना संभाजीनगरच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, उत्कर्षाचं जावं हीच प्रार्थना करतो. आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली देशावर त्या ठिकाणी यशस्वीपणे वाटचाल करून आज घटना बचाव, संविधान बचाव बचावण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करून जोरदारपणे हिंदुस्थानाचं प्र प्रगती करावी हीच त्या ठिकाणी आमची मागणी आहे.
तुम्ही देशाचे नेते आहात, तुमचा व्यक्तिगत संकल्प काय? कारण हे वर्ष आता लोकसभा, विधानसभा सगळ्या निवडणुका आहेत, महापालिका.
नाही, आता म्हणून सांगितलं ना मी की देशावर जे संकट येत आहे संविधान बदलण्याचं, देशावर जे संकट आहे महागाईचं, देशावर जे संकट आलं बेरोजगारीचं, देशावर संकट आलं हे आजूबाजूचे क जे राज्य आहेत ते राज्यसुद्धा म्हणजे देश आहे ते आपल्यावरसुद्धा कधी कोणत्याही वेळेस हा काही करू शकतील. आज अनेक ठिकाणी जे चाललं आहे दंगले धोपे हे सगळं बंद होण्यासाठीच त्या ठिकाणी आम्ही प्रभू रामचंद्राला प्रार्थना केली की सुजलाम सुफलाम होऊ दे, महाविकास आघाडीच्या इंडिया ग आघाडीच्या नेतृत्वाखाली येऊ दे ही प्रार्थना केली देशासाठी.
तुमचा स्वतःचा संकल्प काय?
मग स्वतः संकल्प मी सगळ्यात आधी सांगितलं, यशस्वीपणे त्या ठिकाणी हा मजबूत बालेकिल्ला जो माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेला बालेकिल्ला जो उद्धव साहेबांनी नेतृत्वाखाली, अजित साहेबांनी मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे मजबूतीने त्या ठिकाणी गुलमंडीवरपासून फडकणार आहे.
काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदर्भात आले होते. त्यांनी असं म्हणाले की शिंदे सेना ही खरी सेना आहे आणि उद्धव सेना ही खोटी सेना आहे.
आता त्या व्यक्तीबद्दल काय बोलायचं? खरं म्हणजे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की मी स्वतः साक्षीदार होतो. माननीय शिवसेना प्रमुखांनी मला पाठवलं होतं तिथे त्यांच्या की शिवसेना तुमच्या पाठीशी आहे, शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला सांगितलं होतं, त्यांना जाऊन सांगा. आणि मी जाऊन मोदी साहेबांना जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं, मी होतो, मोहन रावले होतो, आम्ही सगळे गेलो होतो आणि त्यांना सांगितलं शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं की मेरे तो लोग मेरे के निकालने के लिए तुले पडे हैं. नाही, काही नाही, आम्ही शिवसेना तुमच्या बरोबर आहे, लोकसभेतसुद्धा आम्ही तुमच्यासोबत राहू हे सांगितलं. म्हणूनच त्यांना आत्तापर्यंत ते प्रधानमंत्री टिकलेले आहेत. ते केवळ शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवजींच्यामुळे. हा, बाकीचे कोण आहे? कोणीच नाही. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.